Hello friends, welcome to my YouTube channel. आता आता नवी अपडेट आलेली आहे. G M C Nanded group डीचा रिझल्ट जाहीर झालेला आहे आणि त्याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्टसुद्धा जाहीर झालेली आहे. G M C G M C नांदेडच्या डी व्हीची खूप दिवसापासून वाट पाहत होते. आता हे डी व्ही लिस्ट जाहीर झालेली आहे. जे तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात ते जी एम सी नांदेडची ऑफिशियल वेबसाईटवर आलेलं नोटिफिकेशन आहे, ज्याच्यामध्ये शहाऐंशी पदासाठी जी एक्झाम झाली होती त्याची डी व्ही लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. हे तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये लिहिलं आहे की जी एम सी नांदेडचे शहाऐंशी पदाच्यासाठी एक्झाम घेण्यात आलेली होती. त्याची आता कागदपत्र, प्रमाणपत्र व्हेरिफिकेशन हे आठ जानेवारी व नऊ जानेवारीला ठेवण्यात आलेले आहे. ठीक आहे. याच्यामध्ये तुम्हाला हे सांगितलं आहे की ज्या डेटवर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे त्यावेळेस हजर राहावे आणि मूळ कागदपत्र मतलब ओरिजिनल डॉक्युमेंट आणि दोन छायाप्रत स्व स्व स्वाक्षांकित प्रतीसह उपस्थित राहावे. म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट लागेल, पण दोन झेरॉक्स सेटही लागेल, सेल्फ सेल्फ अटेस्टेडवाले. ठीक आहे. ज्यांची नावे असेल त्यांनी ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जावे आणि सेल्फ अटेस्टेड कॉपी घेऊन जावी, दोन सेट. ठीक आहे. हे जे काही कागदपत्र तुम्ही पाहू शकता ते घेऊन जायचे आहे. मतलब qualifications, age proof, domicile, O B C असेल तर नॉन क्रिमिलेअर तसे. तर आपण आता पाहत आहोत की कोणाकोणाचे नाव आहे ते आपण चेक करून घेऊ. इथे पहा, जसं फर्स्ट पोस्ट आहे ते शस्त्रक्रियागार सेवक आहे, दोन पोस्ट आहे, दोन लोकांना बोलवण्यात आलेले आहे. न्हावी दोन आहे, दोन लोकांना बोलवण्यात आले आहे. शिंपी एक आहे, एकच बोलवण्यात आले आहे. प्रयोगशाळा सेवक एक पोस्ट आहे, ते एकाला बोलवण्यात आलेले आहे. पण याच्यात थोडं प्रॉब्लेम असा वाटत आहे की जसे दोन पोस्ट आहेत, फक्त दोन लोकांना बोलवण्यात आले आहे, म्हणजे एक्स्ट्रा लोकांना बोलवण्यात नाही आले. म्हणजे आता वेटिंग लिस्ट यांनी लावलीच नाही आहे. ते चुकीचे आहे, कारण अगर दोन पोस्ट आहे, दोन पोस्ट आहे, दोन मुलांना बोलवण्यात आलेले आहे. अगर एकही अबसेंट राहते तर तो पोस्ट खाली राहील. मग अजून त्यांना डी व्हीसाठी अजून एका नोटिफिकेशन करायला लागेल, अजून नोटीस पाठवावं लागेल, अजून लोकांना बोलवावं लागेल. फालतू हा टाईम वेस्ट होणार आहे. ठीक आहे. म्हणून माझ्या मते तरी दोन पोस्ट आहे तर कमसे कम चार पाच लोकांना बोलवण्यात आलेलं पाहिजे होती, ज्याच्यामुळे त्यांचे टाईम वाचला असताना मुलांचेही टाईम वेस्ट झाला नसता. पण यांनी दोन मुलांसाठी दोनच लोकांना बोलवण्यात आले, म्हणजे खूप टाईम लागणार आहे. अगर कोणी अबसेंट राहत असेल तर अजून ते डी व्ही लिस्ट काढेल, अजून नाही का लोकांना बोलवण्यात येईल. पण असो, जी एम सी नांदेडची ही डी व्ही लिस्ट होती. तुम्हाला काही क्वेरी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you so much.